नमस्कार, आम्ही आलेलो आहे वरती फिराया. मस्त वातावरण दिसतंय. हे बघा, सुंदर वातावरण आहे. हे बघा कसं वाटतंय तर सांगा. हां, मस्त वाटतं. हे बघा, साईडचा डोंगर आहे, सह्याद्री दिसतोय तो बघा, सह्याद्री दिसतोय उंच असं. असा फेरफटका. हा बघा कसा दगड टाकणार. हे बघा, हे ह्याच्यानं काय जायत नाही याच आहे. हा घेतला नाही चपटी, त्याला वाटलं खाली जायला लागलं गस. हां, चपटी दगड जाते काय?
जाणार.
हां, हे बघा, हॅट कसा दगडतोय. हां, जात नाही याच आहे. आणि मी याला पाय बी साकटून घेशील. हां, बा झाली.
नाही नाही नाही.
<laughs> हे बघा, जाते काय दगड? हां हां, जा खाली. झाला, जमला.
गोलांडी हा हा ये काय.
हां, एक हातावर आलाय काय?
ते तिकडे या, तिकडे.
हां, <laughs> आता इकडं, आता ह्या साईडून.
दुम्म चालू.
हां हां
अ फुटला ओ.
हां.
शी.
<laughs>
हाय गाईज.
ही बघा, अशी कोकणातली फुलं अशी आता हवेशी रुजतात. चला, असे फिरत फिरत जाताना हां भारग्याची भाजी गावली आहे. हे बघा,
ही बघा भारग्याची भाजी.
हो, हे बघा भारंगा. हे बघा, फिरत फिरत असं गेलो आणि चला आपण जाऊया भारंगाच्या भाजीसाठी.
हे बघा जास्तच गावली. दोघंजण आम्ही आलेलो असं भाजीसाठी, असं फिरपट घरात आला कंटाळा आला म्हणून फिरत निघालेलो आहे. आणि हे बघा सुंदर.
आता पहिल्यासारखी मजा नाही पण
आणि हां <laughs> आणि आता तू म्हणतो आता पहिल्यासारखी मजा नाही <laughs> असं राहिलं आहे.
पहिल्यासारखी आता मजा नाही.
हां पहिल्यासारखी मला आता वाडीत एकतर पोरच नाही राहिलं एक.
पोरच नाही, कोण नाही, आम्ही दोघंच.
हां <laughs> हां आहे कोण?
कधी आता पप्पा येतात तेव्हा आमच्या कधी असतात नाही
हां आता मुंबईत चाकरमाने येतील तेव्हाच.
तेव्हा
मग आता आहे कोण? आणि असा कंटाळा की असं जायचं फिराया.
फिरायला
<laughs> हां हां
काय नाही काय मी म्हणतोय काय, इथं आपण घर बांधूया आणि इथंच राहतो.
हां हां इथं चांगलं राहिला बघ, इथं घर बांधून मस्त बघी हवेशीर. हां सर्व नजारा दिसतो इकडनं. हा मस्त की हॉलपाटा पण दिसतोय. <laughs> हां
कर कर,
हे का मस्त की. चला आपला व्हिडिओ इतकाच, धन्यवाद.
नाही तर निसर्ग.
चला.